त्याला मुखदर्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर वरच्या साईडने आपण मुखदर्शन घेऊ शकतो हे बघा. तर मंडळी आपल्याला जेव्हा असा पास भेटतो ना तो पासामध्ये आपण बघा विशेष अतिथी प्रवेशिका, ह्याच्यामध्ये एका पासामध्ये बघा आपण जेव्हा मंदिराच्या बॅक साईडने इथे बघा तुळाभार प्रवेशिका इथून प्रवेश दिला जाणार आहे बरोबर मंदिराच्या इथून बघा मंदिराच्या बरोबर बॅक साईडने. तर मंडळी इथे ना आता जत्रेला एक दिवस राहिला आहे, त्या ठिकाणी ते हेलिपॅड वगैरे बनवण्यात येत आहे. तो म्हणजे हा आपल्या मसुरे रोड साईडला बघा, ह्या साईडला एक आहे, त्याचबरोबर ह्या साईडला सुद्धा आहे. इकडे ते हेलिपॅड बनवतात. आजच्या दिवसाला हे पूर्ण होईल आणि त्यानंतर उद्याचा एक दिवस राहिला तो म्हणजे जत्रेसाठी. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं परत एकदा थेट श्रीदेवी भराडी देवीच्या मंदिराच्या परिसरामधून म्हणजे थेट आंगणेवाडीमधून. आज आपण परत एकदा आलो आहे ते म्हणजे मंदिरचा परिसर वगैरे बघायला. मागच्या व्हिडिओमधून आपण जे प्रॉपर तयारी वगैरे होती ती आपण बघितली आणि आज मित्रांनो खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्वजण आपापली दुकानं वगैरे त्यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर आपण जे VIP gate वगैरे कुठून असणार आहे किंवा जे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी प्रवेश कुठून असणार आहे आणि त्याचबरोबर कुठली कुठली दुकानं वगैरे आली ते ह्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, त्यातून आपल्याला समजेल की शेवटचा क्षण असा राहिला आहे तो म्हणजे जत्रेसाठी आणि ही कितपत तयारी झाली आहे ती. तर मंडळी आता आपण मंदिरचा परिसर वगैरे बघूया आणि बघूया ठिकठिकाणी किती सारी दुकानं वगैरे आली आहेत ती. मित्रांनो आता आपण आहोत म्हणजे मसुरेला जाण्याचा जो तिठा आहे त्या ठिकाणी आणि इथून आपण जर मसुरेवरून आलात तर थेट आपण या प्रवेशद्वारामधून आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकता. आणि समोरचा रोड वरतून येतोय तो म्हणजे कणकवली साईडचा आणि इथे येतोय तो म्हणजे मंदिराच्या इथे. इथे बघा सर्वांची एकच लगबग चालू आहे. काय काय जणांनी दुकानं वगैरे मांडलेली आहेत. आता आजचा शेवटची अशी रात्र आहे ती म्हणजे उद्याच्या दिवसावरील सर्वांची दुकानं वगैरे हे मांडून होणार आहे. आपल्याला परत एकदा तनुराज भेटलाय, आपण मंदिराकडे जाऊन भेट देऊ. आणि योगेश त्याची ड्युटी लागली या ठिकाणी. ॲम्ब्युलन्स पण या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी असा पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. आणि मित्रांनो हे आहे ते म्हणजे विशेष अतिथी म्हणजे VIP रांग, ती बरोबर मंदिराच्या बरोबर मागच्या साईडनेच आहे, इथून आलाय मंदिर. आपण कणकवली साईडला वरच्या साईडला येतो ना ते समोरच आपल्याला बघा सुलभ शौचालय आपल्याला दिसतो बरोबर मंदिराच्या बॅक साईडने. आणि या ठिकाणी विविध प्रकारची दुकानं सुद्धा जत्रा म्हटल्यानंतर विविध प्रकारची दुकानं तर आलीच त्याचबरोबर. त्याचबरोबर ना हा बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आपण जेव्हा मंदिराच्या बॅक साईडने इथे बघा तुळाभार प्रवेशिका इथून प्रवेश दिला जाणार आहे बरोबर मंदिराच्या इथून बघा मंदिराच्या बरोबर बॅक साईडने. तर आपल्याला तुळाभार वगैरे करायचं असेल तर आपण ह्या गेटने आतमध्ये जाऊ शकता. यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय त्या रांगामधूनच पुढे जायचं आहे. आता आपण प्रथमेश आहे, त्याचबरोबर तनुराज सुद्धा आहे. आणि आता आपण परत एकदा आलोय मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये. आता थोड्याच वेळात आपल्याला ते विद्युत रोषणाई वगैरे दिसेल. आणि इथे आहे बघा. आज आपल्याला सगळं प्रॉपर आपल्याला लाईनी वगैरे दिसणार आहे, सर्व लाईनी आहेत. आणि त्या ठिकाणी CCTV वगैरे. ह्या साईडने आपण बॅक साईडने बाहेर पडणार आहोत, म्हणजे दर्शन घेऊन झाल्यानंतर इथून आपण डायरेक्ट बाहेर जाणार आहोत. आतमध्येपर्यंत आपण जाऊ शकतो दर्शनासाठी. आणि ह्या साईडला सुद्धा आहे बघा मित्रांनो, डेकोरेशनचं काम चालू आहे. आधीचा एक दिवस हे बघा, हे कार्पेट वगैरे मारत आहेत. त्या साईडला फुलं वगैरे डेकोरेशनसाठी आणलेली आहे बघा. समोरच्या आपण मागच्या व्हिडिओमधून बघितले, ही मालवण रांग आहे. आणि इथून आपल्याला मुखदर्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर वरच्या साईडने आपण मुखदर्शन घेऊ शकतो. हे बघा इथे आहे बरोबर मुखदर्शनसाठी. आणि ह्या खालच्या साईडने आपण एक्झिटचा मार्ग आहे. आणि समोर आहे सुंदर असं मंदिर आहे बघा. तर मंडळी, सर्वप्रथम मी आता आलो होते म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये आहे. आपल्याला ओळख करून देतो तो म्हणजे तनुराज आंगणे, त्याचबरोबर गजानन उर्फ बाबू आंगणे आणि त्याचबरोबर आपला भाऊ आहे तो म्हणजे प्रथमेश राणे. तर आता काका मला सांगा, अवघे शेवटचा एक दिवस राहिला आहे देवीच्या दर्शनासाठी, म्हणजे जत्रेसाठी, तर येणाऱ्या भाविकांसाठी तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
नमस्कार. श्रीदेवी भराडी मातेचा उत्सव 2 मार्च रोजी आंगणेवाडीमध्ये मोठ्या उत्साहात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे आणि शेवटचा एक दिवस बाकी राहिलेला आहे. आंगणे कुटुंबीय Aanganewadi त्याचप्रमाणे शासकीय अधिकारी, प्रशासन यांच्यामार्फत सुद्धा जोरदार तयारी चालू आहे. आणि येणाऱ्या भाविकांसाठी आंगणेवाडीमध्ये सध्या पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने एक शौचालय या ठिकाणी सुलभ शौचालय आणि स्वच्छतागृह अतिशय चांगल्या प्रकारे सुसज्ज असं sindhudurg जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील एक अतिशय चांगल्या प्रकारची वास्तू या ठिकाणी झालेली आहे.
चालेल चालेल चालेल.
त्यामुळे भाविकांची ती एक मोठी गैरसोय होती, ती यावर्षी दूर होणार आहे. त्याचप्रमाणे भाविकांसाठी 9 रांगा आंगणे कुटुंबियांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भाविकांना दर्शनासाठी श्री भराडी मातेच्या दर्शनासाठी उपलब्ध करून ठेवलेले आहेत. त्या अधिकृत रांगामधून भाविकांनी दर्शन घ्यायचं आहे श्री भराडी मातेचं. आणि आम्हाला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी फार मोठ्या मोलाचं असं सहकार्य त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे दुकानदार बांधवांसाठी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची दुकानं थाटण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. यावर्षी आम्ही लोहार जे आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी सिस्टीम किंवा वेगळ्या एक परिसर निर्माण करून त्या ठिकाणी लाईट वगैरे व्यवस्था करून रस्त्यावरची दुकानं त्या ठिकाणी हटवण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे या व्यवस्थेसाठी गेले 2 महिने आंगणे कुटुंबीय Aanganewadi सातत्याने प्रयत्नशील आहेत आणि त्यासाठी जी मेहनत घेतली आहे त्या मेहनतीचं फळ आपल्याला भाविकांमार्फत आम्हाला मिळणार आहे. कारण भाविकांनी अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री भराडी मातेचं दर्शन घेऊन आम्ही जी योजना आखली आहे किंवा आम्ही जे नियोजन केलं आहे ते नियोजन किंवा ती व्यवस्था कुठे कोलमडणार नाही यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
दर्शन हे कधी चालू होणार आहे भाविकांसाठी?
2:30-3:30 वाजल्यापासून.
2:30, 3:30 ते 3:30 वाजल्यापासून चालू होईल.
इथून आपण बाहेर पडणार ना त्या साईडला बघा देणगी कक्ष वगैरे आहे. या ठिकाणी आपल्याला प्रसाद वगैरे दिला जाणार आहे. इथून आपली एक्झिट असणार आहे बाहेरच्या दिशेने. आणि इकडे बघू शकता सगळीकडे आपल्याला हे पोलीस बंदोबस्त सुद्धा दिसणार आहे. आणि समोर विद्युत रोषणाई बघा काय सुंदर वाटते. अजून थोडा काळोख झाला ना की भारी वाटणार आहे हे बघा. आणि ह्या अशा रांगा आहेत त्या म्हणजे दर्शनाच्या. हे बघा वरच्या साईडने चलचित्र आहे बघा, सुंदर असं आहे. या ठिकाणी अजून एक काम चालू आहे. इथे आता लाइटिंग वगैरे केली ना की अजून भारी वाटेल. सर्वजण आपापली जागा इथे फिक्स करून घेत आहेत. डॉक्टर सुद्धा उपलब्ध असतील. पोलीस कक्ष या ठिकाणी उभारला जात आहे. आणि उद्याच्या दिवसावरती आपल्याला सगळीकडे त्या बंदोबस्त दिसणार आहे. सर्वांची एकच लगबग लागली ते म्हणजे दुकानांची. हे बघा हा रोड आहे ना आपण जातोय तो मालवण रोड आहे. आणि समोर आहे ते मंदिर आहे बघा. जर मालवण साईडने आपण आलात ना ही प्रवेशिका, इथून आपण दर्शनासाठी जाऊ शकता थेट मंदिरापर्यंत. हे आपली समोर जाते ती म्हणजे वरच्या साईडने ती दर्शनासाठी मालवण साईडने येणारी ही रांग आहे. आणि ते बॅनर वगैरे लागले आहेत आणि समोर आहे ते मंदिर. त्यानंतर इथून जर आपण आलात ना ते इथे सुद्धा अजून एक आहे.
दुसरी लाईन आहे.
ही VIP रांग आहे. VIP ना, VIP रांग मालवणसाठी. म्हणजे हा आपण मालवण रोड बघतोय आणि हा इथे हा चौक आहे.
ते बाजारपेठ गेली तळेवाला ती नवीन या वर्षी.
कशाला ह्या वर्षी नवीन आपण जे तवे वगैरे असतात बघा बॅक साईडला ना दुकानाच्या पण दर्शनाच्या रांगाच आहे ते बघा.
हा.
VIP रांगा तिथून चालू होतात. आणि आता आपण आलोय ते म्हणजे मंदिराच्या इथे बघा.
त्याचं पाणी.
समोर आहे मंदिर. सुंदर विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे बघा. ते सुद्धा बघा विशेष अतिथी प्रवेशिका द्वार आहे. VIP रांग आहे बघा. इथून आपण प्रवेश करू शकता दर्शनासाठी. आपण मालवणसाठी जी रांगा होत्या दर्शनाच्या त्या आपण बघितल्या आणि आता आपण परत मंदिराच्या परिसरामध्ये आलोय ते म्हणजे आतमध्ये. माझ्या बरोबर आता प्रथमेश आहे, त्याचबरोबर तनुराज सुद्धा आहे. आणि इकडची विद्युत रोषणाई बघू शकता, सुंदर अशी विद्युत रोषणाई आहे. आपल्याला आता काळोख झाल्यामुळे आपल्याला क्लिअर दिसते, स्पष्ट दिसते बघा. आणि इकडे आपण बघू शकता म्हणजे आंगणे कुटुंबीय Aanganewadi यांचे श्रीदेवी भराडी मातेचं खाजगी मंदिर आहे. आणि या ठिकाणी बॅनर वगैरे लावतायत, इकडे मंदिराला आतमधून सजवतायत. आणि इकडे बघा आणि मित्रांनो हे बघा, ह्या अशा रांगा आहेत. इथे हे प्लायवूड आहे, हे टाकण्यात आलेलं आहे, एकदम म्हणजे मजबूत आहे बघा. इथून आपण जरी धावलं ना तरी काय प्रॉब्लेम होणार नाही, कारण एकाच वेळी इथे ना हजारो भाविक या ठिकाणी उभे राहणार आहे. ह्या प्लायवूड आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे इथे सगळी व्यवस्था ही केलेली आहे, त्याच्यामुळे कोणालाही कुठली इजा होणार नाही याची संपूर्ण काळजी आंगणे कुटुंबियांनी घेतलेली आहे. बघा हे समोर आपल्याला या रांगा आहेत आणि ही अशी रांग आहे ती म्हणजे दर्शनाची. आणि मित्रांनो आपण जेव्हा कणकवली साईडने येतो ना तेव्हा इथेच बघा बरोबर त्या रोडला इथे कणकवली प्रवेशिका आहे बघा, समोरच आपल्याला दिसणार आहे. म्हणजे आपण इथून आल्यानंतरच हा या प्रवेशद्वारामधून आपण जाऊ शकता म्हणजे देवीच्या दर्शनासाठी. आणि हा जो रोड आहे तो कणकवली डेपोवरून येतोय इथून आल्यानंतर. आणि या ठिकाणी बघा विविध प्रकारची दुकानं सुद्धा आहे. जरा पुढे हा.
कृषी महोत्सव पण आहे. यावेळी नवीन आकर्षण.
आणि मित्रांनो ह्या ठिकाणी एक जत्रेचं आकर्षण म्हणजे या ठिकाणी आता कृषी महोत्सव उद्याच्या ह्याच्यावरती चालू केला जाणार आहे. तिथे आपल्याला नंतर काय असेल ते बघायला भेटेलच. जत्रेचं खास आकर्षण ते म्हणजे हे बघा कृषी मेळा या ठिकाणी प्रदर्शन असणार आहे. ते बरोबर समोर आपल्याला गेट आहे, तिकडे काम वगैरे चालू आहे. आणि हे आपल्याला बघायचं असेल ना तर आपण जेव्हा कणकवली डेपोमधून येतो ना तेव्हा बरोबर राईट साईडला आपल्याला या ठिकाणी जे प्रदर्शन आहे ते बघायला भेटणार आहे. आणि समोरच्या साईडने आपण जाणार होतो म्हणजे थेट मंदिरापर्यंत, त्याच्या बाजूला इथे प्रवेशिका आहे म्हणजे दर्शनासाठी. आणि इकडे हे प्रदर्शन आपल्याला बघायला भेटणार आहे ते म्हणजे हा 6 किलोचा आहे बघा, 6 किलोचा कोंबा म्हणजे जो बारामतीवरून आणला गेला आहे. आणि वरच्या साईडला आपल्याला त्या साईडला पण एक आहे तो म्हणजे 1.5 टनाचा रेडा. हे बघा, हे खास आकर्षण असणार आहे ह्या जत्रेसाठी त्या. आणि तिथे प्रवेश आहे विनामूल्य आहे, त्याच्यामुळे आपण नक्कीच बघायला येऊ शकता. टाइम दाखवला का? होय.
शिवशक्ती धावते, शिवशक्ती धावते चरणांवर.
इकडे बघा सर्वांची लगबग चालू आहे, ते म्हणजे आजचा शेवटची रात्र आहे आणि उद्यापासून या जत्रेला सुरुवात केली जाणार आहे ते म्हणजे 12च्या नंतर. त्याच्यामुळे सर्वांची एकच आपापली जागा अडवत आहेत आणि आपली दुकाने उभी करतात आहे. बघा एकच सर्वांची लगबग चालू आहे. आपले सामान वगैरे या ठिकाणी आणून टाकलेलं आहे. तिकडे बघा हॉटेल्स वगैरे विविध प्रकारची दुकानं आपल्याला या जत्रेच्या माध्यमातून बघायला भेटतात.
बॅनर हा बघा आपला तनुराग भावाचा बॅनर. दोन्ही साईडने बघितला.
Passport size.
8 bye 12.
Step by step विद्युत रोषणाईला सुरुवात केली जाते बघा. आता कलश वगैरे त्या ठिकाणी आता लायटिंग वगैरे त्याला सुरुवात केली जाते आणि त्याचबरोबर तनुराज तिकडे आतमध्ये गेलो. आणि इथे स्टेप बाय स्टेप अशी मंदिराला विद्युत रोषणाई केली जाणार आहे. अजूनही काम चालू आहे. आता आपल्याला बघायला भेटलं असतं जर कंप्लीट झालं असतं जर, म्हणजे रात्रीचं मंदिर कसं दिसतं हे आपल्याला बाहेरचा जो परिसर वगैरे आहे ना तो आपण लायटिंग वगैरे बघितला, बॅनर्स वगैरे लावण्यात आलेले आहे. इथे ओटी वगैरे ते दुकानं वगैरे इथे मांडली जाते बघा. आणि मित्रांनो समोर आपल्याला दिसतं ते म्हणजे आलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत वगैरे केलं जाणार आहे बरोबर मंदिराच्या इथे जवळच परिसरामध्ये. आणि या ठिकाणी बघा का सुंदर असं वरच्या साईडला छत बांधलेलं आहे बघा, का भारी वाटतंय. आणि या ठिकाणी विद्युत रोषणाई वगैरे. तर मंडळी आपल्याला जेव्हा असा पास भेटतो ना तो पासामध्ये आपण बघा विशेष अतिथी प्रवेशिका, ह्याच्यामध्ये एका पासामध्ये बघा 5 व्यक्ती आपण जाऊ शकता. त्याच्यामुळे हे जर आपल्यासोबत जर 5 माणसं असतील ना तर नक्कीच देवीच्या दर्शनासाठी हा पास घेऊन आपण जाऊ शकता. हा बघा असा पास आहे आणि तो पण विनामूल्य आहे बघा. आता आपण बघितलं तर म्हणजे मंदिरचा परिसर वगैरे बघितला, त्याचबरोबर मंदिराच्या इथे परिसरामध्ये अजूनही काही काही जण दुकानं वगैरे मांडतात, कारण आज शेवटची रात्र आहे. उद्या रात्री 12च्या नंतर म्हणजे 2च्या नंतर दर्शन आपल्याला घेता येणार आहे. खऱ्या अर्थाने जत्रेला सुरुवात केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण आता बघितलं तर म्हणजे मालवण म्हणा, मसुरे, त्याचबरोबर कणकवली यासाठीची जी प्रवेशिका होती म्हणजे दर्शनासाठी रांगाया तिथून सुरुवात केली जाणार आहे. तर ते आपण बघितलं, त्याचबरोबर तुळा भाराच्या बघितल्या, VIP रांगास वगैरे बघितल्या आणि आता आपण आहे तो मंदिराच्या बाजूला. तर मित्रांनो अशा प्रकारे आता उद्याचा दिवस उजाडल्यानंतर आपल्याला संपूर्ण ही आपल्याला मंदिराची लायटिंग दिसते ना ते आपल्याला बघायला भेटणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.